ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे साहेब यांनी 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू केलं आहे. 100 मार्कांची ही स्पर्धा, गावोगावी या स्पर्धेचा फिवर वाढू लागला आहे. ग्रामविकासाचे विविध योजना, उपक्रम या अभियानात आहेत. यशदाचे उपमहासंचालक डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी साहेब या अभियानामध्ये एक प्रवर्तक आहेत. या अभियानासाठी त्यांच्याकडून आता आपल्याला शुभेच्छा मिळणार आहेत. अभियानाबद्दल मल्लीनाथ कलशेट्टी साहेब काय बोलतात ऐकूया आपण त्यांच्याकडून.
समृद्ध पंचायत राज अभियानाला राज्यात अत्यंत चांगला प्रतिसाद मिळतोय. ग्रामपंचायतींना एक फार चांगली संधी आहे. या अभियानामध्ये जे 8 महत्त्वाचे घटक आणि 9 घटकामध्ये आपण हे अभियान सुरू केलेलं आहे. या अभियानामध्ये सर्वात महत्त्वाचं लोकसहभागाला महत्त्वाचं स्थान आहे. ग्रामपंचायतीचे जे नियमित काम आहे ते जर काम लोकांच्या सहभागातनं केलं तर गावं सुदृढ झाल्याशिवाय राहत नाही. आज मी महाराष्ट्रातल्या अनेक गावांना भेटतोय, त्यांच्याबद्दल ऐकतोय. फार चांगल्या पद्धतीनं या अभियानामध्ये गावांनी चांगलं काम करतायत. माझी सगळ्यांना विनंती आहे, ही परत संधी नाही आहे. आपण या अभियानात आपण उतरावं आणि या अभियानाच्या मधून आपलं गावं कशा पद्धतीनं स्वच्छ सुंदर होतील आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकांना ग्रामपंचायतच्या सेवा कार्यक्षम पद्धतीनं देतो, योजना कार्यक्षम पद्धतीनं देतो. सर्व योजनेचं कन्व्हर्जन्स या अभियानात आहे. त्यामुळं आपण लोकांना घेऊन जर तुम्ही ह्या प्रत्येक मुद्द्यावर काम जर केला तर नक्कीच आपल्या गावाचं नाव या महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या अभियानामधनं, या अभियानात तरी बक्षिसं आहेतच, इतर आपण माझी वसुंधराचे सुद्धा मुद्दे आपण या अभियानात घेतलेले आहेत. संत गाडगेबाबा अभियानाला आपण गती देतोय. या ठिकाणी पंतप्रधान आवास योजना, सर्व आवास योजनेला गती देणार आहोत. महिला बचत गटाला बळकटी देणार आहोत. गावातले सर्व संस्था, ग्रामपंचायती, अंगणवाडी, शाळा हे स्मार्ट करणार आहोत. स्मशानभूमी आहे. म्हणजे एक पद्धतीचं गावाचं चेहरामोहरा बदलण्याचं ताकद ह्या अभियानात आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की आपण ग्रामपंचायतीला साथ द्या आणि आपलं गाव समृद्ध बनवण्याच्या दृष्टीनं शाश्वत विकास ध्येय 17 गोल आपण 9 थीमद्वारे राबवतो. एक नवरत्न गाव या अभियानातून होणार आहे. त्यामुळं आपण सर्वांनी या अभियानात सहभागी व्हावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो.
सर, अनेक जवळजवळ ही 100 मार्काची स्पर्धा आहे, गुणांक होणार आहेत, पण या स्पर्धेमध्ये बक्षिसं 5 कोटी आहेत. अनेक ग्रामपंचायतींना, हजारो ग्रामपंचायतींना याच्यात संधी मिळते. अनेक योजनांचं कन्व्हर्शन या अभियानात केलेलं आहे. पण आज ह्या महाराष्ट्रातल्या अनेक सगळ्यात जास्त प्रतिसाद या अभियानाला मिळू लागलेला आहे. त्यामुळं आपण या अभियानामध्ये जास्तीत जास्त सहभागी होण्यासाठी शुभेच्छा काय व्यक्त कराल?
हे माझी एक सगळ्यांना विनंती आहे की एक फार मोठी संधी, सुवर्णसंधी आपल्यासाठी आलेली आहे. आपण एकदम गतीनं या अभियानात सर्वांनी माझं गाव आहे, माझं गाव समृद्ध झालं पाहिजे, माझं गाव निरोगी झालं पाहिजे, माझं गाव पर्यावरणपूरक झालं पाहिजे, यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. बक्षिसं तरी आहेतच. पहिल्या ग्रामपंचायतीला 5 कोटीचं बक्षीस राज्यात आहे, विभागात बक्षीस आहे, जिल्ह्यात आहे, तालुक्यात आहे. परंतु बक्षिसाबरोबर माझ्या गावातल्या लोकांना माझी ग्रामपंचायत त्यांना सुविधा देणार आहे. माझ्या गावातल्या लोकांना माझी ग्रामपंचायत माझी वाटणार आहे, माझ्या गावाबद्दल मला अभिमान वाटणार आहे. त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की आपण सर्वांनी या अभियानातल्या प्रत्येक मुद्द्यावर आपण काम करावं आणि ग्रामपंचायतीला सहकार्य करावं असं मी या ठिकाणी आपल्याला नम्र विनंती करतो.
सर, Tarun Bharat परिवाराबरोबर संवाद साधल्याबद्दल धन्यवाद. Thank you.